तुम्हाला एक लेटर घ्यायला लागतं की नव्वद दिवस आम्ही इकडे काम करत आहोत या या ह्याच्यामध्ये मग आपल्याला ह्याचा फायदा मिळतो तर हे जे लेटर आहे ह्याच्यामध्ये मागच्या आय थिंक एक वर्षापासून ग्रामपंचायत देत नाही आहे कारण खूप सारे फ्रॉडचे प्रकरण झाली काय लो काय लोक येतात म्हणतात आम्ही इकडे काम करतो हो, पण काम ते कामगार नसतात तरी पण ह्या जसं माननीय ह्यांनी जी लक्षवेधी मांडली आहे तर ह्याच्यासाठी जा जर आपल्याला कुठलं वे ऑफ कन्फर्मेशन करता आलं आणि हे जे खरंच गरजू कामगार आहेत त्यांना जर आपल्याला बरोबर पद्धतीने ते प्रमाणपत्र देऊन त्यांना ह्या लाभ फायदा करता येईल असं काहीतरी करणार आहात का, का। सन्मान्य सदस्यांनी जो विषय मांडला आहे तो खरा आहे आपण याच्यापूर्वी ग्राम जे ग्रामीण भागातील कामगार आहेत त्यांना ग्रामसेवकाचं सर्टिफिकेट ज्या ठेकेदाराच्या अंतर्गत ते काम करतात त्या ठेकेदाराचं नव्वद दिवस काम केल्याचं सर्टिफिकेट हे आपण घेत होतो शहरी भागामध्ये नगरपालिकेचं आपण सर्टिफिकेट घेत होतो पण यामध्ये मोठ्या प्रमाणात ग्रामसेवकांचं आंदोलन झालं आपण या संबंधात ग्रामविकास विभागासोबत वेळोवेळी बैठका केल्या पण अजूनही त्या आंदोलनातनं तोडगा निघाला नाहीये त्यामुळे तोपर्यंत आपण जे ठेकेदार ज्यांच्या इथे यांनी काम केलं आहे अशा ठेकेदाराचं नव्वद दिवसाचं अनुभवाचं प्रमाणपत्र घेतो आहे आणि त्यावर त्यांची नोंदणी करतो आहे आणि जो एक रुपया त्याला शुल्क लागत होतो ती शुल्कसुद्धा आपण आता माफ केला आहे आणि विनामूल्य याचा लाभ आता कामगारांना मिळणार आहे नव्वद दिवसाचा अनुभव प्रमाणपत्र दिलं तरी यामध्ये